नमस्कार. हे सर्व कशासाठी तर पोटासाठी, जीव धोक्यात घालून संसाराचा गाडा चालवण्यासाठी. एका मजुराचा व्हिडिओ पाहून अंगाचा उडेल थरकाप. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आयुष्य जगायचं म्हटलं तर संघर्ष हा करावाच लागतो, मग तो मनुष्य असो किंवा प्राणी असो. संघर्ष हा प्रत्येकाच्याच पाचवीला पुजवलेला असतो. ज्यांची परिस्थिती गरिबीची असते त्यांना अगदी लहान वयातच संघर्षाची सवय लागते. अनेकांना संघर्ष हा शिक्षणाअभावी मजुराचे काम करावे लागते. अनेकजण आपले काम प्रामाणिकपणे मेहनतीने करताना दिसतात, तर काही ठिकाणी काहींना अक्षरशः आपला जीव धोक्यात घालून काम करावे लागते. सध्या अशाच एका तरुणाचा धडकी भरवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की उंच अशा इमारतीच्या वर टॅरेस दिसून येत आहे. त्या टेरेसवरून खाली पाहिलं तर बाजूच्या इमारती अतिशय लहान लहान दिसत आहेत. यावरून ही इमारत किती उंच आहे हे दिसून येत असेलच. या उंच इमारतीवर अनेक मजूर आहेत. त्यातील एक जण इमारतीवरून खाली काम करण्यासाठी उतरतो आहे. इमारतीच्या खाली उतरताना काही सेफ्टीच्या साहाय्याने तो मजूर उतरतो आहे. हळूहळू तो मजूर खाली एका दोरीच्या साहाय्याने जीव मुठीत घेऊन उतरताना दिसत आहे. हा धक्कादायक व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी यावर कमेंट देखील केले आहेत. त्यावर एकाने असं म्हटलंय की कुटुंबियांना फक्त मुलगा कमवायला गेला असे वाटते, पण तो मुलगा कसा कमावतो हे कोणालाच कळत नाही.